shree swami samarth. नमस्कार मंडळी, दिवाळीत महालक्ष्मी पूजेसाठी शुभ मुहूर्त, योग्य तारीख, वेळ आणि नियम सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे. पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीस. असे मानले जाते की देवी लक्ष्मी रात्री पृथ्वीवर भ्रमण करते आणि त्यावेळी तिची पूजा केल्याने ती प्रसन्न होते. भक्तांना सुख, समृद्धी आणि आनंद मिळतो. हिंदू धर्मात दिवाळीचा सण खूप महत्त्वाचा आहे. हा सण भारतीय संस्कृतीतील एक प्रमुख सण आहे. या काळात देवी लक्ष्मीची पूजा विशेष आणि महत्त्वाची मानली जाते. यावर्षी दिवाळीत एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवार प्रदोष काळात महालक्ष्मी पूजा करणे शास्त्रानुसार योग्य आहे. अमावस्या तिथी सूर्यास्तापर्यंत असते, म्हणून ही तिथी योग्य मानली जाते. शास्त्रानुसार प्रदोष काळात ज्या दिवशी अमावस्या तिथी असते त्या दिवशी म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी महालक्ष्मीची पूजा करणे योग्य आहे, असे शास्त्रांमध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे. आश्विन कृष्ण चतुर्दशी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संपेल. त्यानंतर अमावस्या तिथी सुरू होईल. ही अमावस्या दुसऱ्या दिवशी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत राहील. याचा अर्थ असा की अमावस्या सूर्यास्ताच्या वेळी असेल. शास्त्रानुसार एकवीस ऑक्टोबर रोजी दिवाळी साजरी करणे आणि महालक्ष्मीची पूजा करणे सर्वोत्तम मानले जाते. विविध धार्मिक ग्रंथांमध्ये असं म्हटलं जातं की जेव्हा अमावस्या प्रदोष काळात आणि रात्री येते तेव्हा त्या दिवशी पूजा करावी. म्हणून एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी महालक्ष्मीची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सूर्यास्त संध्याकाळी पाच वाजून पंचावन्नच्या सुमारास होईल आणि अमावस्या प्रदोष काळापर्यंत चालू राहणार आहे. म्हणून सर्वांनी नियम पाळणे आवश्यक आहे. लक्ष्मी पूजनाची वेळ एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी ते रात्री आठ वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत महालक्ष्मीची पूजा करणे चांगले राहील. अशा प्रकारे सर्व शास्त्रीय मते आणि कॅलेंडरनुसार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदोष काळ दरम्यान दिवाळी आणि महालक्ष्मीची पूजा करावी.